मी अरुण यशवंत गावडे, वय वर्ष 61. मी दुसऱ्यांदा या ठिकाणी Madhavbaug या ठिकाणी आलेलो आहे. Madhavbaugमध्ये आल्यानंतर मला पहिला श्वासाचा त्रास होत होता आणि याच्या अगोदर मी आलो होतो त्यावेळेला मला ब्लॉकेजचा त्रास होत होता. ब्लॉकेजच्या त्रासातून आता सध्या तरी मला काही वाटत नाही की त्रास आहे म्हणून. ब्लॉकेज बहुतेक कमी झालेले आहेत, पण श्वासाचा त्रास झाल्यामुळे मला थोडं जरी चाललं तरी दम लागत होता. म्हणून नंतर मी दुसऱ्यांदा आता त्या 30/12ला ॲडमिट झाले होते. 5 तारखेला डिस्चार्ज आहे माझं. Madhavbaugमध्ये आल्यामुळे मला भरपूर सकाळी जॉगिंग वगैरे करण्यामुळे किंवा फिरण्यामुळे आता मला माझं वजन कमी झालं.
किती होतं?
माझं वजन त्यावेळेला मी आलो त्यावेळेला 61 होतं. आता माझं वजन 57 किलो आहे. तर 3-1 किलो वजन घटल्यामुळं आता माझं तब्येत व्यवस्थित आहे आणि उद्या मला डिस्चार्ज देणार आहेत.
दम लागायचं कमी आहे?
दम लागायचा आता कमी आहे. दम भरपूर प्रमाणात कमी झालेला आहे. दम आता फुल म्हणजे व्यवस्थित आता चालतो आहे मी.